समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
बुर्लीचा जवान रियाज मिरासो इनामदार यांचे अपघाती निधन झाले. त्यांचा मंगळवारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. पलूस तालुक्यातील बुर्ली गावचे सुपुत्र रियाज उर्फ अमर मिरासो इनामदार यांचे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अपघाती निधन झाले. ते बीएसएफ बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये मुख्य आरक्षण या पदावर काम करत होते. सुट्टीनिमित्त ते गावी आले होते. विजापूर येथील सासरवाडीत राहिल्यानंतर ते सोमवारी आपल्या बुर्ली गावी यायला निघाले असता अथणीच्या अलीकडे सात किलोमीटर जवळच त्यांचा एस टी बस आणि सियाज कारचा अपघात झाला. यामध्ये रियाज इनामदार यांचे जागीच निधन झाले. त्यांच्या पत्नी गंभीर जखमी झाल्या आहेत. रियाज इनामदार यांच्यावर मंगळवारी बुर्ली येथील दफनभूमी येथे दुपारी एक वाजता शासकीय इतमामात अंत्यविधी करण्यात आला. सीएसएफच्या जवानांनी त्यांना मानवंदना दिली. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच बुर्ली गावावर शोककळा पसरली. बुर्ली गावातील सर्व व्यवहार सोमवार आणि मंगळवारी बंद ठेवण्यात आले. सैन्य दलात असणाऱ्या आपल्या गावातील तरुणाचे अपघाती निधन झाल्याने गावामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. रियाजला अमर या टोपण नावाने ओळखले जात होते. रियाज इनामदार अमर रहे या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. तहसीलदार दीप्ती रिठे, पोलीस निरीक्षक संदीप पाटील, बीएसएफचे इन्स्पेक्टर काजल चक्रवर्ती यांनी पुष्पचक्र अर्पण केले. यावेळी जवान रियाज मिरासो इनामदार यांना अखेरचा निरोप देण्यासाठी पलूस तालुक्यासह सांगली जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
रियाज भैया अमर भैया, रियाज भैया अमर भैया, फोडून टाभो नेत्री लागली धार, भैया तुम्ही परतुनी या एक बार. बुर्ली गावी जन्म घेऊनी आई वडिलांचा मान राखोनी, बायको सानिया पत्नीची साथ घेऊनी थाटला छोटासा संसार.
भैया तुम्ही परतुनी या एक बार. लेकी सुना रडे धाई धाई, लेकी सुना रडे धाई धाई. पोरा शाहीद म्हणे करावी गत काही, केला अमुचा आधार. भैया तुम्ही परतून या एक बार. विनम्र आदरांजली वाहतो, शाहीर शिखरे गीत गातो, करोनी काळाचा धिकार. भैया तुम्ही परतुनी या एक बार.
अमर मिरासाहेब इनामदार यांचं दुःखद निधन, अपघाती निधन झाल्याचं कळल्यानंतर अतिशय दुःख झालं. मिरासाहेब इनामदार यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपला संपूर्ण प्रपंच चालवला आणि आपल्या मुलाला देशसेवेसाठी बी एस एफमध्ये घातलं. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स हा जो एरिया असतो तो पूर्णतः अतिरेक्या अतिरेकी अशा न नक्षलवादी अशा एरियामध्ये काम करावं लागतं. त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून काश्मीर, गुजरात, त्रिपुरा या ठिकाणी काम केलं. आणि आपण ही गोष्ट कळल्यानंतर अतिशय दुःखद अंतःकरणानं आपण या ठिकाणी आलेला आहोत. अल्लाह मृतात्म्यास शांती देवो आणि अशा व्यक्तींचं छोटंसं का होईना स्मारक व्हावं या दृष्टीने एखादं वाचनालय, कारण या अशा शहीद झालेल्या अशा व्यक्तीच्या जीवनावर एक वेळा पडदा पडला की पुन्हा त्यानंतर त्याचा कुणीही विचार करत नाही. मृतात्म्यास शांती लाभो.
बुर्लीगावचे सुपुत्र रियाज अमर इनामदार यांचं कालच आकस्मिक निधन झालं आणि ह्या निधनाची वार्ता बुर्ली गावामध्ये समजताच बुर्ली गावावर शोककळा पसरली आणि त्यांचं आयुष्य हे जे काय होतं ते देशाच्या सीमेवर त्यांनी व्यतीत केलं. अशा या महान जवानाला बुर्ली गावाच्या वतीनं व बुर्ली येथील सर्व संस्था आ, बुर्ली ग्रामपंचायत यांच्या वतीनं आणि भावपूर्ण आदरांजली वाहतो.
काल बुर्ली गावचे सुपुत्र रियाज उर्फ अमर मिरासू इनामदार यांचे काल दुःखद निधन झाले. बुर्ली गावच्या या तरुणावर, जवानावर जे अपघाताचा काळाचा घाला झाला आहे, बुर्ली गावचं फार मोठं नुकसान झालं. अत्यंत सदृ सहृदयी, अत्यंत मनमिळावं, हसत खेळत असणारा आमचा मित्र अपघातानं निधन झाले. तो झारखंड, जम्मू काश्मीर, गुजरात, त्याबरोबर आत्ता त्रिपुरा येथे बी एस एफचा मुख्य आरक्ष आरक्षक म्हणून सेवेत कार्य करत होते. सुट्टीसाठी बुर्ली येथे आले होते. सासवडीला जाऊन येताना काल त्यांचं अपघाती निधन झालं. त्यांच्या जाण्याने बुर्ली गावचं फार मोठं नुकसान झाले. त्यांच्या कुटुंबाचं, त्याचबरोबर बुर्लीचं नुकसान झालेलं आहे. कुटुंबाच्या दुःखात बुर्ली गाव सर्व आम्ही पूर्ण गाव बंद करून, गावातले व्यवहार सगळे बंद करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो व त्यांच्या दुःखात कुटुंबियांच्या आम्ही सर्व सा सहभागी आहोत. लहानपणापासूनच अमर हा सर्वांशी मिळून मिसळून अत्यंत खेळ खेळकर वृत्तीचा हा तरुण जाण्याने फार मोठं नुकसान झालेलं आहे बुर्ली.
गावचे सुपुत्र रियाज इनामदार हे सध्या भारत सरकारच्या बी एस एफ म्हणजे सीमा सीमा सुरक्षा दलामध्ये कार्यरत होते. काल कर्नाटक येथे ते सुट्टी साजरी करण्यासाठी गेले असता त्यांचं अपघाती निधन झालं. त्यांच्या कुटुंबानं पर्यायानं आम्हा सर्वावर, आमच्या ग्रामस्थांच्यावर फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. फार संयमी, शांत स्वभावी असं इनामदार कुटुंब आहे. गेले कित्येक वर्ष ते ह्या गावात सामाजिक कार्य करत होते. त्यांचे वडील मिरासो इनामदार, चुलते मौलासो इनामदार, ही मंडळी मौलासो इनामदार ही एम एस ई बीत काम करत होते. अशा बऱ्याच लोकांनी गावची सेवा केली. त्यांचा सुपुत्र आज सीमेवरती आमच्या देशाची सेवा करत असताना परमेश्वरानं त्यांच्यावर आकस्मिक घाला घातला आणि त्यांचं अपघातानं दुःख निधन झाले. त्या दुःखातून सावरण्यासाठी त्यांच्या कुटुंबावर, आमच्या समस्त ग्रामस्थावर त्याची शक्ती मिळावी अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
अत्यंत दुःख होते की आमच्या बुर्ली गावचा सुपुत्र मीराबाई इनामदार यांचा मुलगा अमर नदाफ, अमर इनामदार याचा अपघाती निधन झालं. तो बी एस एफमध्ये सर्व्हिसमध्ये होता. तो भारताचा लाडका सेनानी होता. त्यानं बाँड्रीवरती बरेच वर्षे काम केलं. तो बुर्ली गावामध्ये एक आदर्श व्यक्ती होता. तो त्याच्या जाण्याने त्या बुर्ली गावातील शोकाळा पसरलेले आहे. तो कुणाचा वडील होता, कुणाचा भाऊ होता, कुणाचा मुलगा होता, कुणाचा पती होता, परंतु तो पूर्ण भारताचा एक आदर्श नागरिक आणि भारताचा भूमिपुत्र होता. त्याच्या जाण्यानं जो जे काही भारताची सर्वांची आपली हानी झालेली आहे त्या ती कधी भरून निघणार नाही. अशा थोर भूमिपुत्रास आणि भारताच्या लाडक्या सैनिकास आमच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.